मित्रांनो, उद्या आहे 28 फेब्रुवारी. तर 28 फेब्रुवारीला प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यात जे पात्र ठरतील त्यांच्या खात्यात प्रत्येकी 6 हजार रुपये हे शासनातर्फे DBTच्या माध्यमातून वितरित होणार आहेत. तर त्याविषयी आपण सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकन बटन दाबायला विसरू नका. तर नमस्कार मित्रांनो, मी राज सूर्यतळ, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, जे पात्र ठरतील शेतकरी म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी eKYC पूर्ण केलेली आहे, आधार बँकेला लिंक केलेलं आहे, त्याचबरोबर मोबाईल नंबर वगैरे लिंक केलेला आहे, त्यानंतर जमिनीची लँड सीडिंग वगैरे सगळी यस असेल, तर या सर्व गोष्टी ज्या शेतकऱ्यांच्या यसमध्ये असतील, ओके असतील, अशा प्रत्येकी शेतकऱ्यांना रुपये 6 हजार हे DBTच्या माध्यमातून उद्या 28 फेब्रुवारी रोजी दुपारी 12 वाजता हे वितरित होणार आहेत. तर यामध्ये असं PM किसान योजनेचे 2 हजार रुपये म्हणजे 16वा हप्ता हा शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित होणार आहे. त्याच पार्श्वभूमीवर जवळपास नमो शेतकरी योजनेचा म्हणजे तिसरा, सॉरी, दुसरा आणि तिसरा हप्ता हा एकदाच शेतकऱ्यांच्या खात्यावर येणार आहे. म्हणजे असे प्रत्येकी दोन्ही योजनेचे मिळून 6 हजार रुपये हे शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित होणार आहेत. जर तुम्ही eKYC वगैरे असे सर्व गोष्टी पूर्ण केलेल्या असतील तर उद्या दुपारी 12 वाजता तुमच्या खात्यावर हे पैसे वितरित होतील. त्यानंतर बघायचं झालं मित्रांनो, जवळपास 3.5 लाख शेतकरी या योजनेसाठी पात्र ठरणार आहेत. तर म्हणजे दोन्ही योजनेमध्ये काही शेतकरी आणि PM किसानमध्ये काही शेतकरी असे पात्र ठरणार आहेत. जर तुम्ही अजूनसुद्धा eKYC वगैरे केलेली नसेल तर आज चान्स आहे, तर आजचा दिवस चान्स आहे. तुम्ही आज eKYC पूर्ण करून घ्या, लँड सीडिंग वगैरे सगळं येस करून घ्या. नाहीतर उद्या जर तुमचा हप्ता नाही पडला तर मग या पुढचे कोणताच हप्ता तुमच्या खात्यावर पडणार नाही. कारण की शासनातर्फे जवळपास नोव्हेंबर महिन्यापासून असं सांगण्यात येत आहे की 16व्या हप्त्यासाठी तुम्ही यानंतर आता eKYC वगैरे सर्व प्रोसिजर कंप्लीट करून घ्या. नंतर जर या 16व्या हप्त्यापासून जर तुम्ही या सर्व गोष्टी केलेल्या नसतील तर यानंतरचे हप्तेसुद्धा तुम्हाला मिळणार नाहीत. तर व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.